दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. काय म्हणायचं बघा. आलो सेवे समी आज उभारणी या रसिका मला आज सांभाळून. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. विघ्नहर्ता गणराया, रंगदेवता नटेश्वर आणि या कलगीतुराच्या दोन्ही अधिष्ठांना माझे वंदन. माझ्या ग्रा गावाचे ग्रामदैवत आई चंडिका देवी, देव रामेश्वर, देव गांगेश्वर आणि आपण सर्व जमलेल्या रसिक जनास माझा प्रणाम. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब यांना त्रिवार मुजरा. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे या भारतभूमीत जन्मा येऊन आपल्या विचारांनी ही धरणी पावन करणाऱ्या सर्व महामानवांस त्यांच्या विचारांस त्रिवार अभिवादन. या अखंड महाराष्ट्राच्या चळवळीत आपले योगदान देणाऱ्या सर्व कलाकार, सर्व शाहीर, तसेच या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध लोककला टिकून ठेवणाऱ्या सर्व कलावंतांना आम्हा दोन्ही शाहिरांतर्फे मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तसेच आज जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमाचे आयोजक यजमान समर्थ सांस्कृतिक सेवा प्रतिष्ठान सार्वजनिक गणेश उत्सवानिमित्त एन आर एस एंटरटेनमेंट प्रस्तुत कोकणची लोककला अर्थात शक्तितुरा आयोजित केला आहे, त्याबद्दल त्यांचे आम्ही ऋणी आहोत. धन्यवाद. तसेच आमचे प्रतिस्पर्धी शाहीर मंगेश यादव बुवा आणि त्यांचा संपूर्ण संचार शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा. या गर्दीत उपस्थित असलेले आणि आज हा जो कार्यक्रम आम्हाला दिला आहे, जी संधी उपलब्ध करून देणारे आपले लाडके तुरेवाले नितीनजी रसम माऊली यांना देखील मानाचा मुजरा. तसेच कोणाचं जर नाव चुकून राहिले असेल क्षमा असावी. आज मला संगीताला साथ देत आहेत ते ढोलकी मास्टर अतुल दादा, पॅडला डिके दादा, कीबोर्डला आहेत कीबोर्डला अतुल आहेत आणि सूरज दादा यांना देखील मानाचा मुजरा. आणि आज ही शाखा आहे ती आमची नाच मंडळ जय हनुमान नाच मंडळ चेंबूर यांना घेऊन आज मी तो कार्यक्रम करत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आज आपण मला सेवेची संधी दिली त्यासाठी मी शाहीर कुमार श्रीनाथ श्रीपद राऊत सह रोहित राऊत, सुनील राऊत, राहणार मुंबई, गाव आंगले, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. श्रीमंत रामचंद्र पंडित घराण्यातील गुरुवर्य गंगाराम गुरव, वस्ताद कविवर्य प्रकाश गोसावी, सुधाकर गोसावी यांची शिष्यमंडळी अमोल दैत, नितीन आमरे आपणा सर्व सर्वांचे आभार व्यक्त करतो. तरी आज या सर्वांच्या कृपेने आमचे कविवर्य कालकथित अरुण कुमार यादव यांच्या स्मृतीला वंदन करून माझ्या सादरीकरणास सुरुवात करत आहे. तुमची सर्वांची साथ बा मिळावी ही आशा बाळगून मी माझ्या बारीला सुरुवात करत आहे. लक्ष असू द्या.